दीप प्रज्वलन हमारी भारतीय संस्कृति की एक सुंदर परंपरा है. दीप का प्रकाश अज्ञान के अंधकार को दूर कर ज्ञान और विवेक और सकारात्मकता का मार्ग दिखाता है. यह दीप हमें सत्य, सद्भाव और संस्कारों की सीख देता है. जैसे यह दीप प्रज्वलित हो रहा है, वैसे ही हमारे बच्चों का भविष्य भी उज्जवल हो, इसी शुभ भावना के साथ हम दीप प्रज्वलन की शुरुआत कर रहे हैं.
स्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. एकत्र येणे ही सुरुवात आहे, एकत्र राहणे ही प्रगती आहे, एकत्र काम करणे ही उन्नती आहे आणि स्वागत करणे ही संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाला आलेल्या सर्व माननीय मान्यवरांचं, उपस्थित श्रोत्यांचं, आमचे मार्गदर्शक शिक्षक वृंद, पालक वर्ग आणि लाडक्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचं लिटिल एंजल स्कूलच्या या आनंदमय वार्षिक स्नेह संमेलनात मनपूर्वक स्वागत. सर्व मान्यवरांना व्यासपीठावर विराजमान होण्याची विनंती करते आणि त्यांनी व्यासपीठावर आसनस्थ व्हायचंय. आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत अभिमानाचा आणि आनंदाचा आहे, कारण आज आपण केवळ कार्यक्रम साजरा करत नाही, तर आपल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या विकासाचा, आत्मविश्वासाचा आणि कलागुणांचा उत्सव साजरा करत आहोत. सर्वप्रथम आपण सतत सर्वांनी व्यासपीठावर आसनस्थ व्हायचंय. सर्वप्रथम आपण सतत 10 वर्ष सातत्याने अविरत शिक्षणाचा वसा चालवत पुढे नेणारी वांगणी गावातील लिटिल एंजल स्कूल या स्कूलबद्दल थोडक्यात परिचय करून घेणार आहोत. ही इंग्रजी माध्यमाची शाळा. या शाळेमध्ये केवळ पुस्तकांचं शिक्षण न देता संस्कार, शिस्त, सर्जनशीलता व सर्वांगीण विकास यावर भर देण्यात येतो. विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव दिला जातो. 3 वर्षापासून पुढील वयाच्या चिमुकल्यांसाठी AC व CCTV युक्त सुरक्षित वर्गखोल्या उपलब्ध करून देणं हे आपल्या शाळेचं वेगळेपण आहे. त्याचप्रमाणे या सर्व यशामागे आमचे संचालक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग यांचं बहुमूल्य सहकार्य आहे. असे शिकत राहा, घडत राहा आणि लिटिल एंजल स्कूलचं नाव उज्ज्वल करत राहा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय आमदार किसन कथोरे साहेब हे सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कार्याने सर्व परिचित आहे. सामान्य जनतेशी असलेला त्यांचा जिव्हाळा, वांगणी परिसराच्या विकासासाठी केलेलं अविरत त्यांचं कार्य आणि शिक्षणाविषयी असलेली त्यांची सकारात्मक दृष्टी ही त्यांची ओळख. ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी, शाळांच्या सोयीसुविधांसाठी व युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी केलेलं कार्य प्रेरणादायी आहे. अशा कर्तृत्ववान व लोकाभिमुख नेतृत्वाचं आज आपल्या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनाच्या दृष्टीने आगमन होणं ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्वांसाठी काही खास लाईन आहे. युवकांची चेतना तुम्ही, कार्याची प्रेरणा तुम्ही, संस्काराचा स्रोत तुम्ही, विचारांचा आधार तुम्ही, समाजसेवेची तळमळ, प्रामाणिक प्रयत्न व अद्वितीय कार्यशैली अशी ओळख तुमची. असे आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती माननीय आमदार किसन कथोरे साहेबांचे लिटिल एंजल स्कूल व रायझिंग स्टार स्कूल परिवाराच्या वतीने मी श्री शरद शेलार सर व महेश सर यांना विनंती करते की त्यांनी साहेबांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करावा. शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. इनॉग्रेशन सुरुवात करायचं. आजपर्यंत जे स्वप्न होतं ते आज सत्यात आलं आहे. ज्या क्षणाची आपण सर्वजण वाट पाहत होतो तो क्षण समोर आला आहे. आजच्या कार्यक्रमाचे सर्व मान्यवर व सर्व उपस्थितांच्या वतीने आमदार किसन कथोरे साहेबांना विनंती करते की आपल्या शाळेचं उद्घाटन त्यांनी करावं. सर्वांना विनंती करते. शाळा उत्तम संस्कार, शाळा ज्ञानाचे भंडार, गुरु शिष्यांचे माहेरघर, शाळा विद्येचे मंदिर, अशा संस्कारयुक्त नवीन स्कूलचे इथे उद्घाटन सोहळा पार पडत आहे.
श्री साई लीला शिक्षण ट्रस्ट शीळ रायझिंग स्टार इंग्लिश स्कूल या शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन आपल्या सर्वांचे, तुमच्या सगळ्यांचे परिचित शरदजी शेलार, महेश बनोटे या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमचे, त्याचबरोबर सरपंच वांगणी आमचे शंकरशेठ शेलार, सचिन शेलार, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आपण सर्व पालकवर्ग, वांगणी ग्रामातील सर्व ग्रामस्थ, जमलेल्या सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, नवीन इंग्लिश स्कूल ज्या वेळेला सुरू होते त्या टायमाला आकर्षण हे वेगळं असते. या शाळेला खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सुरुवात केलेली आहे. मी त्यांच्याशी आता विचार केला तर त्यांनी सांगितलं, आता आम्ही आस्ते आस्ते पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. वांगणी आता गाव नाही, शहर होतोय. त्यामुळे प्रत्येकाला वाटतंय आपली मुलं सुद्धा इंग्रजी माध्यमातून शिकली पाहिजे आणि जर इंग्रजी माध्यमातून शिकायचे असेल तर शाळेचा विश्वास लागतो. ज्या शाळेचा विश्वास तयार होतो त्या शाळेमधल्या पालकाला निश्चितपणे समाधान वाटतंय की माझा मुलगी मुलगा हा शाळेमध्ये सुरक्षितपणे जाऊन सुरक्षित घरी येईल. ही खऱ्या अर्थाने संस्थेने जबाबदारी घेऊन आपण सगळ्यांनी, या पालकांनी सुद्धा शाळेवर विश्वास ठेवून आज आपली मुलं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पाठवतात. अभ्यासामध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीने प्रावीण्य मिळवतील, पण त्याचबरोबर संस्कृती जपणं ही सुद्धा आपली गरज आहे. आणि नक्कीच तुम्ही सगळेजण वांगणी ग्रामस्थ या शाळेला एक चांगल्या प्रकारचा आशीर्वाद देतील. जी मुलं इथं जातील त्यांची तयारी करण्यासाठी, त्यांना पुढे जाण्यासाठी जिथं गरज लागेल या पुढच्या मान्यतांची, त्या ठिकाणी मी आपलाच आहे. त्यामुळे आपण निश्चितपणे त्यामध्ये बिनधास्त राहावं. पालकांनी सुद्धा हा विचार करू नये की या शाळेला काही मान्यतेला अडचणी येतील, तर मार्ग काढला जातो. मार्ग काढून आपण त्याला मान्यता जी असेल पुढची त्याला देण्याचा प्रयत्न करू. मी शेलार आणि बनोटे या दोघांनाही सांगेल की शाळेचा दर्जा वाढवायचा असेल तर तुम्ही चांगल्या सुविधा द्या आणि चांगल्या सुविधा देऊन आपण चांगल्या पद्धतीने तिला विकसित करा. याच मनापासून शुभेच्छा देतो. आज खूप कार्यक्रम असल्यामुळं मी जास्त वेळ तुमच्या थांबणार नाही. मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. कार्यक्रम असाच चालू राहील. आपण सगळेजण इथंच थांबावं अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण आपले मार्गदर्शन केले त्याबद्दल. मी शरद शेलार सर व महेश सरांना विनंती करते की त्यांनी विराज देशमुख यांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे.